भरतरीनाथ हे कोणाचे पुत्र होते माहिती आहे? यांना माहित असेल, अध्याय वाचतात यांना माहित असेल. हा या ताई, हा कोणाचे पुत्र होते? हा विसरले, ठीक आहे चालतं, मी सांगतो.
ते विसरले बुवा.
हा हा चालतं. काय होतं, वाचताना पुढे पुढे चालतं ना, लक्षात नाही राहत नाही का, आणि ते कंटिन्यू मग वाचत असलं तर मग आपल्या लक्षात असतं. तर आपण आलो आहोत हरंगुळ या गावी. परळी वैजनाथ पासून पन्नास किलोमीटरवर हरंगुळ हे गाव आहे. तर इथे आपली भरतरीनाथांची समाधी दर्शन आहे, बरोबर? मूळ समाधीवरती आहे. पुजाऱ्याला तिथे जातात तिथे इथे ते आलेत त्यांच्याकरता, कारण की बाबा एक कुठली घ्या तुम्ही, खूप कनवाळू आपले सर्व देवलोक, ते सर्व इथे येऊन थांबलेत. मग तर ही जी समाधी आहे ही आपल्या काय म्हणतात वारुळाच्या याच्यामध्ये, यामधनं नाग बाहेर येतो नागपंचमीच्या दिवशी. आता या पुढच्या याच्यात अनुभव येतो, ज्या दिवशी नागपंचमीला यात्रा असते कमीत कमी पाच सहा लाख भाविक येतात. आपण जिकडनं टर्न मारला तिथपर्यंत इथे लोक येऊ शकत नाही, अशी एक गर्दी असते. म्हणजे आपण उभं जरी राहिलो तरी एक किलोमीटर नापाक मंदिरात येतो आपण. हा तर त्या दिवशी वरून ज्या वेळेस पालखी निघते बाबांची, भरतरीनाथांची पालखी निघते, तर त्यावेळेस ती वरून येते, गावात मिरवणूक असते. तोपर्यंत हा दरवाजा रात्री बाराच्या दरम्यान बंद करतात. ते राहू द्या मोबाईल, बर का. हे दरवाजा ऐका माझं, मोबाईल ठेवा. हे दरवाजा बंद केला जातो रात्री बारा वाजता, बरोबर. इथे एक वाडगं ठेवलं जातं, वाडगं आपलं असतं ना पातेलं वगैरे मोठं, त्याच्यामध्ये दूध ठेवलं जातं बाबांसाठी. मग तिथे बंद केलं जातं, सर्वांच्या समक्ष ते ठेवलं जातं. ते ठेवलं का दरवाजा बंद केला जातं. जोपर्यंत पालखी मिरवणूक येते, एक तास लागतो तिला इथपर्यंत येण्याकरता, गावात मिरवणूक वगैरे वरून पालखी आली का इथे ते दूध संपलेलं असतं. ज्यावेळेस उघडतात, ज्याच्या नशिबात बाबा या वारूळ पडतं, जर आठवड्याला इथे वारूळ पडतं, बाबा फिरत असतात सर्परूपाने, इथे मध्ये येतात, बाहेर त्यांना वाटेल तिकडे जाऊ शकतात, बरोबर. इथे येतात त्या दिवशी आणि आणि इथे येऊन ते दूध पिऊन परत अंतर्धान पावतात. पूर्ण संपलेलं असतं इथं आल्यावर, इथे कोणी मध्ये नसतं, सर्वांच्या समक्ष ते ओपन करतात आणि जातात. तर भरतरीनाथांचं, आणि ते मी तुम्हाला इथल्या म्हणजे गोपनीय आहे, ते ओपन करून दाखवलं जात नाही. दर शुक्रवारी, शुक्रवारीच ना, हा दर शुक्रवारी ते हे केलं जातं, परत सारवलं जातं, ते बुजवलं जातं.
दर शुक्रवार. चालू.
तर त्याला डायरेक्ट वाळू कसं तुम्ही वाळू बघितलं ना बाहेर तसं पडतं, हे भुसभुशीत आहे. हा तर त्याच्यावर दाब द्यायचा नाही, कोणी दाब द्यायचा नाही. आणि त्या ठिकाणी ते ओपन करून दाखवलं तुम्हाला थोडंफार दिसलं तर आपलं नशीब आहे ना. तर हे कोणाला गावकऱ्यांना सुद्धा अनुमती नाही आहे इथे, हे आपल्याला विचारेल.
लगेच दाखवतात आपल्याला. म्हणजे की म्हणजे आपलं एवढं बाबांनी आपल्या कृपादृष्टी केली का जिथे तुम्हाला मला शक्य होईल तिथे मी तुम्हाला पूर्णत्व त्याचं दर्शन करून देणारच आहे, बरोबर. त्यानंतर आता भरतरीनाथांची कथा काय आहे ती मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. तर ज्यावेळेस सूर्यदेवाचे पुत्र आहे भरतरीनाथ, बाकी आहे ब्रह्मदेवांचे, बरोबर, तर हे सूर्यदेवाचे. ज्या वेळेस उर्वशी असते तिला बघून त्याचं मन हे होतं नाही का सूर्याचं, त्याचं वीर्यस्खलन होतं. तर ते पडतं एक वामेश ऋषी म्हणून आहे त्यांच्या याच्यामध्ये पडतं एक भिक्षा पात्रामध्ये पात्रामध्ये आणि एक पडतं कौलिक ऋषींच्या पात्रामध्ये. असे ते ते वाऱ्याने दोन भाग वाहता वरून येता येतात. तर एक वेमेश ऋषीच्या ह्याच्यात पडतं आणि एक आपल्या कौलिक ऋषींच्या ह्याच्यात पडतं. कौलिक ऋषी ज्यावेळेस भिक्षा मागण्या जे वेमेश्वर ऋषींच्या ह्याच्यात पडतं त्याच्यापासून आपले अगस्ती मुनी आहेत ना, अगस्त ऋषी त्यांचा जन्म होतो त्या विड्यापासून. आणि जे आपले ज्या ऋषींच्या ह्याच्यात पडतं तर त्यांच्या ह्याच्यापासून भरतरीनाथांचा जन्म होणार राहतो. तर ते ते भिक्षा मागण्यासाठी जातात, तर तिथे भिक्षा पात्र बाहेर ठेवतात आणि आपल्या पर्णकुटीची ते आश्रमाची कडी लावत राहतात, बरोबर, दरवाजा लोटत राहतात. तर ते त्यावेळेस ते त्यात पडतं. पण ज्यावेळेस ते बघतात ह्या कौलिक ऋषी ते घेतात तर पाहतात, त्यांना लगेच कळतं का यामध्ये दुर्मिळ नारायणाचा अवतार आहे, म्हणजे नारायणाचा भरतरीनाथ हे दुर्मिळ नारायणाचा अवतार. त्यामुळे ते विडे त्याच्यात पडतं. तर त्यांना आता ते ज्ञानी त्यांना कळतं की याच्यामध्ये सूर्याचा अंश पडलेला आहे आणि तो आता जपून ठेवला पाहिजे. आणि ते तीन हजार तीनशे एक तीन हजार तीनशे एक वर्ष त्यानंतर याचा जन्म होणार आहे. आता ते त्यावेळेसचे वर्ष वेगळे, आपले वर्ष वेगळे. आता आपले आपण जर जसं चाललो, कारण की हा कलीचा अवतार आहे. कलीला तुम्ही चांगलं जरी केलं तरी तुम्हाला संपवायचं आहे. हे जे आहे ते संपवायचं आहे कलीला, ठेवायचं नाही, काही काहीच ठेवायचं नाही. कली त्याच्याकरता कलीचा अवतार झालेला आहे, म्हणून कलियुग आहे आपलं. तर ज्यावेळी तीन हजार तीनशे एक वर्षाने जन्म होणार राहतो तर त्यावेळेस मग त्या ऋषींना कळतं. ते काय करतात, ज्यावेळेस कल कलीचा अवतार होतो त्यावेळेस ते एका गुहेजवळ आणून ठेवतात ते पात्र सुरक्षित. त्यांना माहित राहतं तीन हजार तीन तीनशे एक वर्षानंतर जन्म होणार. मग तसा त्यानंतर तो जन्म होतो तीन हजार तीनशे एक वर्षानंतर. ते जसं ते बाळ नऊ महिने होतात, तीन हजार तीनशे एक वर्षानंतर नऊ महिन्याने ते बाळ मोठं मोठं होत असतं त्या भिक्षा पात्रामध्ये. ते मोठं मोठं होत असताना काय होतं तर ते फुटतं, ते दुभागा होतात आणि ते बाळ रडायला लागतं, बाहेर येतं त्या, म्हणजे बाहेर म्हणजे त्याच्यातच असतं भिक्षा पात्रामध्ये. ते त्याचे दोन हे होतात आणि ते बाहेर येतं, बाहेर निघतं तर मग ते रडायला लागतं. त्यावेळेस तिथे हरिण हरिण असते, तर ती पिल्लांना जन्म देत असते. तिला दोन पाडसं होतात हरणाचे, छोटे छोटे असतात ते. ते पाडसं झाल्यावर ते ती बघते तर त्या पाडसामध्ये हे एक कोण आहे भाऊ असं, हे तर वेगळंच रडतंय. पण तिला काय वाटतं, हे पण आपलंच आहे, मग ती त्यांचं पण संगोपन करते, भर्तरीनाथांचं पण ते संगोपन करते. त्यानंतर भरपूर असे दिवस जात असतात ते पण त्याच्याबरोबर. आणि भर्तरीनाथांना त्यांच्यामध्ये राहिल्यामुळे त्यांना ते ज्ञान अवगत होतं, पशु पक्ष्यांची भाषा समजायची त्यांना, ते ज्ञान त्यांना अवगत झालं. त्यामुळे नंतर मग ते असताना एकदा रडत होते, तर त्यांना तिथून एक चंद्रभागा ते घरी घेऊन जातात. तर हा देवाचा प्रसाद आपल्याला भेटला, त्यांना मुलबाळ काही नसतं. तर ते हरिण रोज जायची बघायची, रोज जायची बघायची, रोज जायची बघायची, नाही का. त्या आता तिने आईचं संगोपन केलं त्या त्याचं ते संगोपन केल्यामुळे तिला काय वाटायचं का ते माझंच मूल आहे. तर ती जायची ना हळूहळू, ती पण तिला विसर पडला त्यांचा त्या बाळाचा. मग ती तिचं त्याच्यात रममाण झाले. मग हे भरतनाथ मोठे होत होते होते एक दिवस ते ऋषी ते ब्राह्मण आहे त्या म्हणजे त्यांचे वडील जे आज आलेले ते त्यांना घेऊन काशी विश्वेश्वराच्या तिथे जातात दर्शनाला. काशी विश्वेश्वर म्हणजे काशीला. ज्या वेळेस ते काशीच्या मंदिरात पाऊल ठेवतात मध्ये, जसं आपण पाय ठेवला त्याप्रमाणे ते पाय ठेवतात मध्ये, तर डायरेक्ट शंकर भगवान बोलतात, यावे भरतरीनाथ आमच्या दर्शनास आलास, ये दर्शन घे. त्यावेळेस त्यांना पण माहित नसताना जो जे त्यांचे पिता होते त्यांना पण माहित, जयसिंग नाव त्याचं, जयसिंग नाव, मला नाव आठवत, जयसिंग नाव त्याला पण माहित नव्हतं. मग त्याला कळत हा हा मुलगा कोण आहे, तर मग तो सांगतो ज्या वेळेस बाबांचा आदेश होतो पिंडीमधनं या भरतरी दर्शनास यावे, आलास, अरे वा. तर मग ते काय म्हणतात, हा नक्कीच कोणाच तरी अंश आहे, देवाचा अंश आहे. मग तो दर्शन घेतात, मग त्याला घरी घेऊन जातो. मग त्याच्या पत्नीला सांगतो, बाई असं असं काहीतरी ईश्वरी अंश आहे. मग आता हे यांच्या भर्तरीनाथांच्या कुंडलीमध्ये राजयोग होता. हे पहिल्यापासून म्हणजे राजाचा योग होता त्यांच्यामध्ये, तर हे पहिल्यापासून त्यांच्यामध्ये उपजतच ते गुण होते. तर मग ते मुलांमध्ये खेळत असतात, तर त्यावेळेस पण ती तशीच काळजी का मी राजा आहे, तू सैन्य आहे, तू हा आहे, तू ते, तू सैन्य आहे, तू कामगार आहे, तू हे करायचं ते करायचं, बरोबर. अशा पद्धतीने ते चालायचं त्यांचं. तर असंच करता करता खेळ खेळत असताना एक दिवस ते अं, जंगलामध्ये जातात. तर त्यांना ठेस लागून ते पडतात, त्यांच्या अंगाला लागतं पूर्ण भर्तरीनाथांच्या, आणि ते बेशुद्ध पडतात. जे मुलं त्यांच्याबरोबर खेळायला ते जंगलात असतात, जंगलच सर्व, तर ते जंगलात खेळत असतात.
बाईला मांडी लावायचा.
तर जंगलात खेळता खेळता ते पडतात, त्यांना लागतं, इतकं लागतं ते बेशुद्ध पडतात. मग हे मुलं म्हणतात आता हे हे म्हणजे गेलेत आपल्याला सोडून, आणि आता हा गेलाय, भरतरी गेलाय, आता हा भूत होऊन आपल्याला खाईल, तर आपण पळा. मग ते सर्व पळून येतात गावामध्ये, कोणाला काही सांगते नाही असं असं झालंय. मग ते बघता त्यांचे पडलेलं आहे. तर पुत्र मोह असतो, प्रत्येकाला पुत्राचा मोह असतो आपल्यांना, आपला पुत्र असतो, आपल्याला मोह असतो. तसा त्यांचा वडील कोण होते? सूर्यदेव.
सूर्यदेव त्यांचे पुत्र वडील होते. तर ते वरून बघतात, अरे माझा पुत्र पडलाय, मला जायला पाहिजे, कोणी उचलून ठेवायला, तिथं अंग तिथं बंबाळ झालेलं आहे. मग ते खाली येतात, मग त्याला सावध करतात, मंत्र उच्चार करून त्यांना उठवतात, पूर्ण जसं तसं करतात, त्याला घेतात ब्राह्मणवेषामध्ये त्यांच्या घरी जातात, जयसिंगरावच्या घरी. तर तिथे जाऊन त्यांना ते पाहिजे बरोबर हा तुझा पुत्र आहे. मग सांगतात का तो तिथं पडला होता, मी आणून ठेवलाय. मग ती म्हणती तुम्ही जर आणला तर तुम्ही कोण आहे म्हणे, का याला घेऊन आलेत नाही का. मग ते तिथं ठरवलं, मी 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 सूर्य आहे म्हणे, मी सूर्यदेव आहे, तुम्ही जे सूर्य बघता तो सूर्यदेव नाही, हा माझाच पुत्र आहे. म्हणजे त्यांना इतक्या दिवस प्रश्न पडलेला असतो का हा पुत्र कोणाचा आहे. तर त्यांना त्यावेळेस कळतं की हा सूर्यपुत्र आहे. आणि सूर्य तिला सांगतो का तू हिचा निसंकोचपणे सांभाळ कर याचा, बरोबर, निसंकोचपणे सांभाळ कर. मग त्यांचं दोघांचं पण नवरा बायकोचं हे होऊन जातं. नवरा बाय म्हणजे तो जयसिंगराव बाहेर गेलेले असतात, ते येतात, ते सर्व लुटतात त्यांना कसं म्हणतात ते, मग ते सांभाळते त्यांना, सांभाळ करायला लागतात, बरोबर. तो सांभाळ केल्यावर तो मोठा होत असतो. नंतर कालांतराने याला अन्नाची भाषा यायचीच, बरोबर. मग यांचा वध होतो नाही का, असं अरण्यामध्ये दोघांचा अं, काय जयसिंगरावने त्यांचा ते चाकू मारून त्यांना मारून टाकतात, असे लुटारू असतात ते. मग हा एकटा असतो, मग हा एकटा असून तो बाहेर निघतो भरतरीनाथ, एकटाच राहिला, मग तो बाहेर निघ निघतो असा फिरण्या म्हणजे फिरण्यामध्ये म्हणजे सोडून सर्व. तर तो येता येता एका जंगलामध्ये येतो, तिथे काही व्यापारी असतात. म्हणजे व्यापारी झोपलेले जंगल का त्यांना पशु पक्ष्यांची भाषा कळायची, तो इतिहास भरपूर आहे, शॉर्टकट सांगतो थोडक्यात. तर त्यांना सांगतो का असं असं होणार आहे, तिथे कोल्हे गागत असतात नाही का, कोल्हे येतात, कुई कुई करतात. तो कोल्हे त्यांना कळतं का इथे चोर येणार आहे आणि ह्या व्यापाऱ्यांना लुटून नेणार आहे. हे काय सांगतात, त्या व्यापाऱ्यांना सांगतात का चोर येणार आहे, तुम्हाला लुटणार आहे आता. तर मग ते व्यापारी लगेच सावध होतात, रात्रभर जागे राहतात, जागे राहतात. मग ते काय करतात, जे लुटारू येतात त्यांना लगेच त्यांचे युद्ध होऊन त्यांना युद्ध म्हणजे मारामारी करून त्यांना हाकलून जातात. मग त्यांचं द्रव्य साठा वाहतो, मग ते भरतरीनाथला सोबत ठेवतात. मग कालांतराने विक्रम राजा राहतो, विक्रम राजा, मग तो पण त्याला कळते असं काय याला पक्षाची भाषा कळते, सर्व कळतं. मग त्याला वाटतं हा जर आपल्या जवळ राहिला तर आपल्याला याचा फायदा होईल, म्हणजे कोणी पण जो भाऊ होईल त्याचा फायदाच होईल. तर मग ते काय करतात, त्यांना थोडं चक्रव्यूह रचून त्यांच्या जवळ आणतात, त्याला भाऊ मानतात नाही का, म्हणजे त्याला पण राजा बनवतात, म्हणजे लहान भाऊ राजाच झाला. मग असं करून त्यांचं यांचं पण लग्न होतं. ती कथा वा तुम्हाला मी पाठवल सर्व नाही का, गाढवाचे ते जे लग्न आहेत त्याची थोडीशी कथा त्याच्यातली आपण पिक्चर बघितला त्याच्यामध्ये ते गाढवाचं लग्न, जो हा विक्रम आहे तो सुद्धा गाढवाचा प्रकार असतो, आणि ते माळ घालणं ते सर्व त्यावेळेस तो हे होतो नाही का. तर त्याच्या पुढचं मी सांगतो आता. तर ज्यावेळेस मग त्याचं लग्न करायचं असतं कोणाचं, भरतरीनाथांचं, त्याचं ती एक राणी असते पिंगला, तिच्यावर जास्त प्रेम, तिच्याशी लग्न होतं. भरतरीनाथांच्या भरपूर राण्या होत्या, बरोबर. तर सर्वात आवडती ही पिंगला होती, पिंगला. तर पिंगला पिंगला आणि यांचं खूप प्रेम, ते असे बोलायचे. आता आपण कसं बोलतो, माझा तुझ्यावर खूप जीव आहे, तुझा माझ्यावर खूप जीव आहे, तू गेला तर मी राहू शकत नाही असं. मग हा काय होतो, म्हणतात, ए, ते काय माझा काही भरोसा नाही तुझ्यावर पिंगलेवर, पण त्यांचा जीव तिच्यावरती असतो. मग ते तो काय करतो, परीक्षा घेऊ बा, ती म्हणते तुम्ही जर गेले ना मी माझा जीव देऊन टाकल, मी चितेवर जाईल नाही का, ते म्हणते तू करू शकत नाही. ठीक आहे, मग जातात ते अरण्यामध्ये जातात. तर तिकडे अरण्यात जाऊन ते म्हणते आपण याची परीक्षा घेऊ पिंगळेची. भरतरीनाथ त्यांना माहित नाही मी भरतरीनाथ आहे, साधा माणूस आहे, राजा आहे, फक्त एवढंच माहित होतं. मग ते जातात तिकडे, कारण त्यांना लहानपणी त्यांना पण माहित नसतं. त्यावेळेस दत्तगुरूंनी अनुग्रह दिलेला असतो भरतरीनाथांना वनामध्ये. तर हे जातात, मग तिकडनं परत एक वाघाची शिकार करतात भरतरीनाथ, आणि त्याच्या याच्यामध्ये रक्तामध्ये कपडे वगैरे भिजून टाकून देतात सेवकांना सांगितलं, सांगा का वाघाने धनुष घालून संपवलं, ते गेले. मग काय करतात, मग घरी येतात, हे राजवाड्यात येऊन तिला राणी सांगते, राणी मग रडायला लागते, सगळे रडायला लागतात. मग ही म्हणते की माझं खूप प्रेम आहे, ती सखी जाते. मग त्यावेळेस सर्व जे पुरुष असतात ते पण बाहेर गेलेले असतात राजाबरोबर. मग तिला समजवायला फक्त लेडीज लोक असतात तिथे, म्हणजे सर्व स्त्रिया. मग ते चितेवर जाते, ते कपडे ठेवून फक्त आणि हे दहा होऊन जातो तिचा. मग मग ज्यावेळेस हे परत राज्यात येतात संध्याकाळी, त्यावेळेस कळतं की ती गेली सखी. मग ते धाय उतरून रडायला लागतात, कारण की खूप जीव असतो. मग ते तिकडे जातात, स्मशानात जातात. बारा वर्ष म्हणजे पिंगलेसाठी सर्व अन्न पाणी सोडून राज्याचा त्याग करून तिथे बसतात. कुठे? तर स्मशानातच बसतात, पिंगला पिंगला करत. त्यानंतर मग ते गुरु ज्यावेळेस गुरु गोरक्षनाथ बाबा दत्तात्रयाच्या दर्शनाला जातात, बारा वर्ष आणि हे बसतात स्मशान, फार पुरुष होतात, अन्न पाणी सोडून जातात, सर्व समजतात विक्रम राजासोबत जायचा विचार काही नाही. त्यानंतर मग तिथे गुरु गोरक्षनाथ गिरनार पर्वतावर जातात दत्तप्रभू दर्शनाला. मग ते म्हणतात machindranath कुठे? दत्त प्रभू त्यांना म्हणतात ते बसलेले गेले, ते म्हणे याला सांगतात यात्रेला. मग ते म्हणतात मला तुझ्याकडून एक कार्यभाग करून घ्यायचा आहे. कोणाकडून? गोरक्षनाथांकडून. तर ते म्हणजे सांगा मी करतो. ते म्हणते काय करायचंय? तर म्हणे असं असं आहे, भरतरीला मी अनुग्रह केलेला आहे, तर त्याला जाऊन तू सावध करायचं आहे, तो पुरुष झालेला आहे त्या पिंगल्याच्या नादी लागून तिथं गेली आहे, पण तो चालू. मग तिथून लगेच आता हे काय वाहन वाहन असतं शॉर्टकट, हे डायरेक्ट तिथून लगेच इथं म्हणजे भरतरीनाथ त्या स्मशानभूमीमध्ये तिथे येतात. म्हणजे आता याला करायचं काय, तर मग ते मडकं घेतात, त्याला कलर देतात, त्याला मस्तपैकी कलर देऊन पूर्ण त्याला सजवतात आणि त्याला बाटले नाव देतात नाही का. आणि ते पण येतात, ते चालतात त्या स्मशानात घेऊन, आणि त्यांना ठेच लागते, ते पडतात खाली, आणि ते पडायचं नाटक करतात, ते मडकं फुटतं. आणि तिकडे तो बसलेला असतो भरतरीनाथ बाबा आपले, आणि ते बघत असतात ते काय चाललंय.
ज्यावेळेस ते मडकं फुटतं त्यावेळेस ते रडायला लागतात गुरु गोरक्षनाथ, फुटली माझी बाटली, फुटली माझी आवडती बाटली होती, असं झालं तसं झालं, मला अशी बाटली भेटू शकत नाही, असं झालं. मग तिकडून ते हसतात भरतरीनाथ, अरे ते काय ते मडकं आहे, काय करू राहिला, येडा झाला तुका, असं काय करतोय, हं? एवढा नादान आहे तुला, किती बाटल्या भेटतो, बाटली नाव होतं म्हणून बाटले, अशी किती मडके आणून देऊ तुला, बरोबर. मग त्यानंतर ते म्हणतात तू असं म्हणतोय तर दे मला हे मडकं तू आणून, असं सेम टू सेम. तर म्हणतात ठीक आहे. तो म्हणतो मग मी म्हणतो अरे माझी राणी मेली, माझी तरी राणी होती ती मेली म्हणून मी इथं बसतो, तर ते मडके तू आणू शकतो, माझी राणी कधी आणू शकत नाही, मी तुला राणी आणून देऊ का मी? हं? तो म्हणतो ठीक आहे. तो सहस्र पिंगला तयार करतो कामास्त्र योजून, कामास्त्र असतं ते योजून ते गोरक्षनाथ असंख्य पिंगला तयार करतात. मग ती पिंगला येऊन ते त्यांना समजवते, कोणाला, भरतरीनाथांना, का तू आता झालं गेलं विसरून जा, मी गेले असं आहे तसं आहे ते सांगते. मग त्या त्यानंतर मग त्यांना कळतं का आपला, मग गुरु गोरक्षनाथ सांगतात का मी कशासाठी आलोय, काय आहे तुमचं वैराग्य काय आहे ते त्यांना सांगतात, उपदेश करतात. मग त्यावेळेस त्यांना ते कळतं. मग त्यावेळेस ते नाथपंथामध्ये परत प्रवेश करतात, सर्व सोडून देतात, राज्य वगैरे सर्व सोडून देतात. मग गुरु गोरक्षनाथ त्यांना चिमटा, झोळी, कंठा, जे परत हे नादीर आहे ते सर्व त्यांना परिधान करतात. मग ते नाथपंथामध्ये पुढे सुरुवात होते. अशी आपली कथा आहे बाबांची. भरपूर मध्ये थोडीशी सोडली, म्हणजे जर सांगत बसलं तर आपला कमीत कमी एक तास निघून जाईल.
दत्त महात्म्यामध्ये कथा आहे.
मग
दत्त महात्म्य ऐका, वाचा, त्याच्यामध्ये कथा आहे.
हा, तर मी तुम्हाला सांगणार आहे काय करायचं घरी जाऊन, त्याप्रमाणे करा सर्व, आहे ना. तर आता तुम्ही सर्वांनी.